नमस्कार मित्रांनो, इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षेचे ॲडमिट कार्ड म्हणजेच हॉल तिकीट पोर्टलवर उपलब्ध झालेले आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये हे हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला यायचं आहे गुगलवर आणि इथे आल्यावर टाईप करायचं आहे MSCE Pune. असे टाईप केल्यानंतर अशा पद्धतीची वेबसाईट तुम्हाला समोर दिसेल. या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पोर्टल ओपन होईल. या ठिकाणी आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. इथे मी अगोदरच केलेली आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षा हे तुम्हाला इथे स्क्रीन दिसेल. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला ओपन होईल. परत तुम्हाला इथे डाव्या बाजूला झूम करायचं आहे आणि इथे तो पाहू शकता शाळा लॉग इन आहे आणि स्कूल लॉग इन आहे. आपण शाळा लॉग इन हे विद्यार्थ्याचे फॉर्म भरत असताना आपला UDISE क्रमांक आणि पासवर्ड टाकून इथे शाळा लॉग इन केलेले आहे. आता इथे आपल्याला शाळा लॉग इनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा UDISE क्रमांक आणि पासवर्ड टाकायचा आहे. टाकल्यानंतर लॉग इनला क्लिक करायचं आहे. लॉग इन इथे आपलं सक्सेसफुली झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण ज्या विद्यार्थ्याचे फॉर्म भरलेले आहेत ते विद्यार्थी आपल्याला इथे दिसतील. तर तुम्ही इथे पाहू शकता. आता आपल्याला इयत्ता 5वीचे admit card download करायचे किंवा इयत्ता 8वीचे, इथे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता इथे विद्यार्थी आपण फॉर्म भरलेले आहेत. तर इथे आल्यानंतर तुम्हाला 5th STD दिसेल. तर ही जी बाजू आहे ती डाव्या बाजूला थोडी अशी सरकवायची आहे आणि इथे ॲडमिट कार्ड तुम्हाला दिसेल. बघा, दोन विद्यार्थ्याचे इथे ॲडमिट कार्ड उपलब्ध झालेले आहेत. तर हे ॲडमिट कार्ड आपल्याला आता इथे व्ह्यूला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने व्ह्यूला क्लिक केल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता हे ॲडमिट कार्ड आहे, हे अगदी काही सेकंदामध्ये डाउनलोड झालेलं आहे. तर याची प्रिंट तुम्ही घेऊ शकता आणि काही दिवसातच या शिष्यवृत्ती परीक्षेची परीक्षा होणार आहे, त्यासाठी हे ॲडमिट कार्ड तुम्हाला उपयोगी पडू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ही जी PDF आहे ही PDF PUPPSS या नावाने सेव्ह होईल. आपल्या गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही इथे याची प्रिंट घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेट्ससाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.